गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आजचे हे तेहतीसावे प्रवचन पुष्प तेहतीसावा भाग आहे. मागील बत्तीसाव्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्य कशा प्रकारे त्याच्या जीवनाची अधोगती, धोकादायक पडझड करून घेतो आणि अशा प्रकारच्या अधोगतीपासून मनुष्याने कसे दूर राहता येईल याचे अध्ययन आपण केले. आजच्या तेहतीसाव्या प्रवचन पुष्पात तेहतीसाव्या भागात आपण परमानंदात असलेला मनुष्य व दुःखात असलेला मनुष्य कशा प्रकारे त्याचे जीवन जगतो आणि मनुष्याने परमानंदाचीच निवड का करावी, तीच योग्य निवड का आहे, हे आपण समजून घेऊयात.
आजच्या प्रवचन पुष्पाचे श्रवण झाल्यानंतर प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला आजच्या अर्जुनाला, आजच्या काळातील सामान्य मनुष्याला कोणता संदेश, उपदेश देणार आहेत तेही आपण आज समजून घेऊयात. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे आत्मपरिवर्तन व्हावे, स्वपरिवर्तन व्हावे, तो त्याचे कर्तव्य कर्म म्हणजेच युद्ध करण्यास तयार व्हावा, तो भावनिक दृष्ट्या, मानसिक दृष्ट्या, बौद्धिक दृष्ट्या स्थिर व्हावा, शांत व्हावा, ह्यासाठी आतोनात प्रयत्न करत आहेत. ह्या प्रयत्नांचाच भाग म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला एकानंतर एक मार्गदर्शन, सूचना करत आहेत आणि हळूहळू अर्जुनाचा आत्मविश्वास वाढवून त्याला प्रोत्साहन देत आहेत. अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण जे मार्गदर्शन करत आहेत ते आपण देखील शांत व स्थिर चित्ताने श्रवण करूयात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, काही काळापासून मी तुला विविध विषयावर मार्गदर्शन करत आहे. निरपेक्ष भाव, अलिप्तपणा, सद्भाव, इंद्रिये, इंद्रियांचे विषय, इंद्रियांच्या आहारी गेलेला मनुष्य त्याच्या बुद्धीचे अपहरण कसे करून घेतो, अधोगतीला कसा जातो, त्या ठिकाणी विवेकाचे महत्व मनुष्याच्या जीवनामध्ये कसे आहे, हे विविध विषय मी तुला समजावून सांगितले आहेत अर्जुना. आता मी तुला परमानंदामध्ये असणाऱ्या मनुष्याबद्दल विस्तृतपणे सांगतो, ते जरा समजावून घे अर्जुना. अर्जुना, मी तुला स्थिर, ज्ञानी, प्रतिभावान व्यक्तीबद्दल त्याची लक्षणे सांगितली होती. तो स्थिर, ज्ञानी, प्रतिभावान व्यक्ती म्हणजेच परमानंदामध्ये राहणारा व्यक्ती आहे अर्जुना.
असा स्थिर व्यक्ती त्याचे चैतन्य विश्वाच्या चैतन्याशी, ब्रह्मचैतन्याशी सतत जोडण्याचा प्रयत्न करत असतो अर्जुना. विश्व चैतन्याशी त्याचे चैतन्य जोडणे म्हणजे काय अर्जुना, हे जरा समजून घे. तो मनुष्य विश्वातील, या सृष्टीतील प्रत्येक वस्तूसोबत, मग ती वस्तू सजीव असो निर्जीव असो, प्रत्येक व्यक्तीसोबत आणि प्रत्येक परिस्थितीसोबत सहकार्याच्या भूमिकामध्ये असतो अर्जुना. तो कधीही कोणाशीही कोणत्याही प्रकारे स्पर्धा कधीच करत नाही अर्जुना. ना वस्तूशी, ना व्यक्तीशी, ना कोणत्याही परिस्थितीशी तो कधीही स्पर्धा करत नाही. तो प्रत्येकाशी सहकार्याच्या भूमिकेमध्ये असतो अर्जुना. आणि अशा सहकार्याच्या भूमिकेलाच मी विश्वचैतन्याशी जोडणे असे म्हणत आहे अर्जुना. मग जो मनुष्य प्रत्येकासोबत सहकार्याच्या भूमिकेमध्ये असतो तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये दुःखाचा प्रवेश कधी होऊ देईल का अर्जुना? जर स्पर्धाच नाही, फक्त सहकार्यच आहे प्रत्येकाशी, तर मग त्याच्या जीवनामध्ये दुःखाचा साधा ओरखडा देखील कधीच होत नाही अर्जुना. असा हा परमानंदामध्ये स्थिर झालेला ज्ञानी प्रतिभावान व्यक्ती असतो अर्जुना. हा परमानंदामध्ये स्थिर झालेला व्यक्ती त्याच्या शारीरिक गरजा सामान्य माणसासारखाच पूर्ण करत असतो अर्जुना, पण तो त्याच्या शारीरिक गरजांची, इंद्रियांच्या विषयांची कधीही चिंता करत बसत नाही अर्जुना. तो प्रत्येक क्षणी, क्षणोक्षणी सदैव भगवंतासोबत गुंतलेला असतो अर्जुना. भगवंतासोबत म्हणजेच विश्वासोबत, ब्रह्मचैतन्यासोबत स्थिर झालेला असतो अर्जुना. तो प्रत्येकाशी सहकार्य करत करत जीवनाचा प्रत्येक क्षण, जीवनाची ही आनंद यात्रा परमानंदामध्ये परावर्तित करतो अर्जुना. असा परमानंदामध्ये स्थित झालेला व्यक्ती विश्वाशी जणू काही एकरूप झालेला असतो. तो ब्रह्मरूपच झालेला असतो, तो ब्रह्म अवस्थेमध्येच असतो अर्जुना.
हा परमानंदामध्ये असणारा मनुष्य जो बोलतो त्याचप्रमाणे कृती करतो, बोले तैसा चाले, असा हा परमानंदामध्ये स्थित झालेला मनुष्य प्रत्येकाशी सहकार्य करत असतो अर्जुना. त्याचे हृदय हृदय म्हणजे शांती, प्रेम, आनंदाचे स्रोत बनलेले असते अर्जुना. शांती, प्रेम, आनंद त्याच्या हृदयामध्ये सदैव वास करत असतात. म्हणून अर्जुना, अशा व्यक्तीच्या हृदयामध्ये मी देखील सदैव निवास करतो अर्जुना. संत ज्ञानेश्वर माऊली परमानंदामध्ये स्थित झालेल्या व्यक्तीची सुंदर प्रकारे वर्णन करतात. माऊली म्हणतात, हा परमानंदामध्ये स्थित झालेला व्यक्ती जणू काही कासवाप्रमाणे त्याचे जीवन जगत असतो. कासव जसे त्याच्या प्रत्येक इंद्रियावर संपूर्ण नियंत्रण ठेवतो, वाटेल तेव्हा मुक्त विहार करत असतो, पण जेव्हा गरज नसते तेव्हा तो त्याचे अवयव आतमध्ये ओढून घेतो. त्याचप्रमाणे परमानंदामध्ये स्थित झालेला व्यक्ती त्याचे इंद्रिय, इंद्रियांचे विषय, त्याच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा, त्याचे मन, बुद्धी या सर्वावर संपूर्ण नियंत्रण मिळवतो. म्हणून तो ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान व्यक्ती सदैव परमानंदामध्ये जगू शकतो अर्जुना. अर्जुना, तू देखील सद्गुणी आहेस रे, सद्विचारी आहेस, सदाचारी आहेस, तू माझा भक्त आहेस, शिष्य आहेस, प्राण आहेस, श्वास आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस अर्जुना. तू देखील परमानंदामध्ये नित्य स्थिर हो, कारण परमानंदामध्ये स्थिर झालेला तो व्यक्ती देखील त्याच्या जीवनातील प्रत्येक कर्तव्य कर्म, शारीरिक कर्म मन लावून चोखपणे जबाबदारीने पार पाडत असतो अर्जुना. त्यामुळे तू देखील परमानंदामध्ये स्थिर हो. तुझ्यासारखा सद्गुणी, सद्विचारी, सदाचारी मनुष्य परमानंदामध्ये स्थित होणे अपेक्षित आहे अर्जुना. त्यामुळे परमानंदात स्थित होऊन तू देखील तुझे कर्तव्य कर्म म्हणजेच युद्ध कर्म करण्यास तयार हो अर्जुना.
अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करतात आणि म्हणतात, अरे उठ, उभा राहा, तुझे शस्त्र उचल आणि युद्ध करण्यास सज्ज हो अर्जुना. अर्जुना, मी तुला परमानंदामध्ये स्थित होणारा मनुष्य कसा असतो याचे श्रवण घडविले. आता मी तुला दुःखामध्ये, दयनीय अवस्थेमध्ये असणाऱ्या मनुष्याचे वर्णन करून सांगतो अर्जुना, तेही तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. जो मनुष्य दुःखाचा सतत अनुभव घेत असतो तो मनुष्य फक्त शारीरिक स्तरावरच जीवन जगत असतो अर्जुना. दुःखी मनुष्य सतत इंद्रियांचे लाड पुरवण्याचे चिंतनच करत असतो अर्जुना, कारण त्याच्या मनाला त्याचे इंद्रिय अशा पद्धतीने चिटकून बसतात की त्याचे मन आणि त्याचे इंद्रिय त्याला बंदिस्त करतात, बंधने निर्माण करतात अर्जुना. तो मनुष्य सतत मी, माझे, मला काय पाहिजे ह्याचेच चिंतन करत असतो आणि माझ्या शारीरिक गरजा कशा पूर्ण होतील ह्याचाच विचार करत बसतो अर्जुना. अशा विचारामुळे तो मनुष्य सदैव प्रत्येकाशी स्पर्धा करत बसतो. या विश्वातील प्रत्येक वस्तूशी, व्यक्तीशी आणि परिस्थितीशी देखील तो दुःखी मनुष्य सतत स्पर्धा करत असतो. अशा स्पर्धेमुळे त्याच्या मनामध्ये अहंकार निर्माण होतो. अहंकारातून विकार, काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर असे षडविकार त्याच्या मनामध्ये हळूहळू निर्माण व्हायला सुरुवात होतात. विकारांचे रूपांतर वासनेमध्ये, इच्छांमध्ये होते अर्जुना. तो मनुष्य सदैव जगण्याची पट्टी कशी वाढवता येईल याचाच विचार करतो अर्जुना. प्रत्येक क्षणी शारीरिक सुख कसे मिळेल ह्याचाच शोधात त्याचे मन दाही दिशांनी भरकटत असते अर्जुना. हा मनुष्य, शारीरिक स्तरावर जगणारा दुःखी मनुष्य, आंतरिक स्थिरतेसाठी, आंतरिक शांततेसाठी कधीही प्रयत्नशील नसतो अर्जुना.
तो मनुष्य बरेचदा इतर व्यक्तींशी वाद घालताना, इतर व्यक्तींवर टिप्पण्या देताना, स्वतःचे मत या जगाबद्दल मांडताना दिसतो अर्जुना, पण तो व्यक्ती कधीही स्वतःकडे, स्वतःच्या मनाकडे, चित्ताकडे ढुंकून देखील पाहण्याचा प्रयत्न करत नाही अर्जुना. त्यामुळे असा मनुष्य सदैव अस्वस्थ, अशांत, अस्थिरतेचा अनुभव करतो आणि अशा अस्थिर, अस्वस्थ आणि अशांत मनामध्ये, अशांत हृदयामध्ये कधीही प्रेम, आनंद आणि शांती स्थिरावत नाही अर्जुना. त्याच्या हृदयामध्ये सदैव वासना, क्रोध, इच्छा, विकार, चिंता, काळजी, नैराश्य, तणाव ह्या सर्व गोष्टींनी त्याचे हृदय सदैव भरलेले असते अर्जुना. संत ज्ञानेश्वर माऊली अशा दुःखी हृदयाच्या मनुष्याचे वर्णन एक सुंदर उपमा देऊन करतात. माऊली म्हणतात, ज्याप्रमाणे सुपीक शेतामध्ये भाजलेले बियाणे जर टाकले तर त्या भाजलेल्या बियाण्यातून कधीही अंकुर फुटणार नाही, त्याचप्रमाणे दुःखाने भरलेल्या हृदयामध्ये त्या मनुष्याच्या जीवनामध्ये कधीही प्रेम, आनंद, शांती, स्थिरतेचा अंकुर कधीही फुटणार नाही. असे सुंदर वर्णन या भाजलेल्या बियाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर माऊली करतात. म्हणून अर्जुना, तू तुझे हृदय कधीही दुःखाने भरू नको, परमानंदात स्थिर हो. इंद्रियांच्या विषयांचे लाड पुरवणे, मनामध्ये अनेक इच्छा उत्पन्न करणे, वासना कामनांपासून दूर राहा अर्जुना. तुझे कर्तव्य कर्म तटस्थपणे, अलिप्तपणे कर अर्जुना. प्रत्येक कर्तव्य कर्म करत असताना मनामध्ये सद्भाव, सद्विचार निर्माण कर अर्जुना. आणि जेव्हा तू हे असे करशील तेव्हाच तुझे मन देखील शांत, स्थिर व प्रसन्न होईल अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करतात. ह्या प्रवचन पुष्पामध्ये भगवान श्रीकृष्णांनी आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी कलियुगातील अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला हा संदेश दिला आहे की ज्या व्यक्तीला परमानंदामध्ये, प्रसन्नतेमध्ये, स्थिरतेमध्ये त्याचे हृदय ठेवायचे आहे, त्याचे जीवन प्रसन्न करायचे आहे, त्या मनुष्याने इंद्रियांच्या विषयावर, इंद्रियांचे लाड पुरवण्यावर संपूर्ण नियंत्रण मिळवणे अत्यावश्यक आहे. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्य योग याचा अभ्यास करत आहोत. पुढील चौतीसाव्या प्रवचन पुष्पात ज्ञानी स्थिर माणसाबद्दलचे सर्वात गहन सत्य कोणते आहे हे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगणार आहेत. आणि विश्वाशी एकरूप होणे म्हणजे काय याचेही श्रवण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला घडवून आणणार आहेत. पुढील चौतीसावे प्रवचन पुष्प हे सांख्य योगाचा अभ्यासाचे शेवटचे प्रवचन पुष्प आहे. चौतीसाव्या प्रवचन पुष्पानंतर आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय याचे अध्ययन करण्यास सुरुवात करणार आहोत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी, सौभाग्य दिले त्याबद्दल आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.